सर्वांना सप्रेम नमस्कार मी धनराज विक्रम गुट्टे आपल्या सर्वांना माहीतच आहे येलदरवाडी तालुका अहमदपूर जिल्हा लातूर हे माझं गाव आहे आणि सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे यानिमित्तानं अंधोरी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण म्हणून सुटलेला आहे त्या ठिकाणी मी गेल्या वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं पूर्णवेळ आणि चांगल्या पद्धतीनं काम करतो आणि निस्वार्थ भावनेने काम करतो याच भावनेतून मी अंदुरी जिल्हा परिषद या सर्वसाधारण गटातून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे म्हणून पत्रकार बांधवांशी संवाद साधण्यासाठी आज अहमदपूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये या छोटेखानी बैठकीचं आयोजन केलं आहे एकंदरीत जर बघितलं तर लोकसभा विधानसभाच्या आहेत महायुती म्हणून लढल्या गेल्या आणि तुम्ही भाजपचे पदाधिकारी आहात तर आता जी स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे ही महायुतीची असेल की एकला चोरीची भूमिका असेल सध्या महाराष्ट्रातले राजकीय स्थितीनुसार गेल्या नऊ वर्षापासून जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या म्हणजेच छोट्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका ह्या झाल्या नाहीत त्यामुळं प्रत्येक पक्षात काम करणारी छोटी कार्यकर्ते हे उत्साहाने वाट बघत होती की ही निवडणूक कधी लागेल आणि ज्यावेळेस दोन पक्ष एकत्र येतील साहजिकच एका पक्षाच्या इच्छुक कार्यकर्त्यावर अन्याय होणार आहे त्यामुळे लातूर जिल्हा असेल किंवा मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमधील कार्यकर्त्यांची भावना आहे की या निवडणुका स्वबळावर व्हाव्यात आणि त्या प्रत्येकाला लढायला मिळून स्वतःची ताकद असेल स्वतःची गुणवत्ता असेल किंवा स्वतःचं जनतेतील स्थान काय हे बघण्याची ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना आहे की या होता सोबळावर झाल्या कार्यकर्त्यांनाच तिकिट दिली जाणार याचा आपल्याशी आहे माझा संबंध म्हणजे मी आपण सर्वजण मला लहानपणापासून ओळखता तर इयत्ता दहावी अकरावीला असल्यापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो त्यापूर्वी मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम असेल भाजपाची विद्यार्थी आघाडी असेल भाजपाचा युवा मोर्चा असेल भाजपाची भटकेमुक्त आघाडी असेल भाजपाचा ओबीसी मोर्चा असेल आणि सध्या मी भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय विदर्भातील एक दोन जिल्ह्यांमध्ये मी जाऊन प्रभारी म्हणून काम करतोय मग पक्षानं दिलेलं सदस्य म्हणून अभियान असेल पक्षाचे वेळोवेळीचे जे उपक्रम असतील त्यामध्ये मी सातत्यानं अनेक जिल्ह्यांमध्ये जाऊन परराज्यामध्ये जाऊन आता सुद्धा ह्या स्थितीला मी दिवाळीसाठी घरी आलोय पण या ठिकाणी बिहारमध्ये विधानसभा निवडणुका चालू आहेत आणि त्या ठिकाणच्या बक्सर नावाचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत आय पी एस रिटायर्ड आय पी एस आनंद मिश्रा यांच्या प्रचाराची जबाबदारी माझ्यावर पक्षाने दिलेली की मोदी सरकारच्या योजनांचा प्रचार व प्रसार हा बक्सर विधानसभेतल्या शेवटच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे ही जबाबदारी माझ्यावर आहे त्यामुळे जे लोक पक्षात नाहीत किंवा पक्षासोबत गद्दारी करतात अशांना न्याय देणे अशांना तिकीट देण्यापेक्षा त्यांचा वावा करण्यापेक्षा जे कार्यकर्ते पक्षासाठी हाडाचं पाणी करतायत ज्यांनी सदस्य नोंदणी अभियानामध्ये पुढाकार घेतलाय ज्यांनी एक हजारपेक्षा जास्त सदस्य केलेत अशा हाडाच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने वेळेस संधी दिली पाहिजे कारण दरवेळेस राजकीय लोक आणि राजकीय लोकांची वारसदार जर तिकीट दिला तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आयुष्यभर सतरंजा उचलायच्या का म्हणजे भेटलेला सामान्य माणूस आमचा हातात हात धरतोय आणि डोक्याला हात लावून म्हणतोय की तुम्हाला यावेळेस संधी भेटली पाहिजे पण या लोकांचं काय करायचं बघा म्हणजे लोक सुद्धा अशा लोकांना जे लोक मोठ्या घरचे आहेत त्यांना सामान्य लोकांच्या अडचणी कळत नाहीत सामान्य लोकांना कुठल्या त्रासातून जावं लागतं हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कळत नाही त्यामुळे सर्वसामान्य लोकांची भावना आहे पक्षाशी निष्ठावंत ज्या निवडणुकीत पक्षाने दगडाला जरी उमेदवारी दिली असेल तर दगडाचा प्रचार करणारी आम्ही हाडाची कार्यकर्ते आहेत पक्षाचा आदेश शिरसावन मारून काम करणारी आम्ही माणसं त्यामुळं पक्षात निष्ठेशी गद्दारी तिकीट न देता माझ्यासारख्या तालुक्यातील अनेक होतकरू इमानदार आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी पंचायत समिती असेल जिल्हा परिषद निवडणूक असेल यामध्ये संधी दिली पाहिजे अशी माझी प्रांजळ भावना आहे Yes. त्या संदर्भात माझी पहिल्या दिवशी पासूनची भूमिका हीच होती की मराठा समाजाला पाहिजे तोड आरक्षण द्या पण ते आरक्षण ओबीसी मधून देऊ नका आज निवडणूक जरी लागली असेल तरी माझी भूमिका तीच आहे की आमचं जे वाढलेलं ताट आहे कारण आमच्याकडं तेवढी प्रॉपर्टी नाही तेवढ्या जमिनी नव्हत्या आम्ही स्वतःच्या मनगटावर जगणारी ही अठरा पगड जातीतील बारा बलुतीदार समाज आहे आणि या समाजाला कुठल्याही प्रकारच्या शंभर एकर जमिनी नव्हत्या दोनशे एकर जमीन नव्हत्या आता कुठंतरी शिक्षण शिकण्यात आलं आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणातून आज हा समाज कुठंतरी स्वतःच्या पायावर उभा राहतोय त्यामुळे आमच्या वाढलेल्या ताटातलं घेऊ नका मात्र मराठा समाजाला पाहिजे तेवढं वेगळं आरक्षण द्या ही आमची भूमिका पहिल्या दिवशीपासून आजपर्यंत आहे राहिला विषय जरांगे पाटला तो ते काही कधी वंधारी समाजाबद्दल काही आक्षेपार्ह बोलले असतील त्यामुळे मी त्यांचा निषेध केला असेल वैयक्तिक मतभेद असे काही नाही आहेत पण या ठिकाणी त्यांनी जे काही विचार मांडले असतील ते विचाराला विरोध म्हणून या ठिकाणी प्रत्युत्तर किंवा काउंटर म्हणून आम्ही ते उत्तर दिलं असेल तर मराठा समाजाला माझी विनंती की तुमच्या आरक्षणाला आमचा कधीच विरोध नव्हता पण या ठिकाणी आमच्या ताटात वाढलेलं जे आहे त्याला तुम्ही हात लावू नका एवढीच आमची मागणी पहिल्या दिवशीपासून होती आणि आजही आहे आणि उद्याही राहील खिनगाव तालुक्यामध्ये खंड आणि गट ओबीसी साठी आरक्षित असताना आपण खुल्या वर्गात वर्गासाठी आरक्षित असलेल्या अंधोरी मधून उमेदवारी मागताय किंवा त्यासाठी तयारी करताय तर हे तुमच्यासाठी टफ असणार आहे का हे टब जरी असलं तरी अंधोरी जिल्हा परिषद गटामध्ये माझं गाव येलदरवाडी हे गाव येतं आणि माझे वडील सेवानिवृत्त प्राचार्य श्री विक्रम गुट्टे हे येलदरवाडी गावचे सरपंच आहेत आणि संपूर्ण तालुक्यामध्ये माहितीये की यांनी येलदरवाडी या गावचा विकास केलाय जे गाव विकासापासून कोस दूर होतं ते गाव आज मॉडेल विलेज करून ला अहमदपूरच्या पंचायत समितीपासून मंत्रालयापर्यंत जेवढा काही निधी आणता येईल तेवढा निधी आम्ही मंत्री महोदय असतील सीओ असतील कलेक्टर असतील पालकमंत्री असतील मुख्यमंत्री असतील या सगळ्यांना विनंती करून ते विकासाची गंगा एल्दरवाडीत आणली आणि त्या गावाला मॉडेल विलेज केलंय आणि त्या मतदारसंघात माझं गाव असल्यामुळे मी तिथलं प्रबळ दावेदार ठरतो कारण दुसऱ्या मतदारसंघात जाऊन उभा टाकण्यापेक्षा मी माझ्या मतदारसंघात माझं गाव त्या मतदारसंघात असल्यामुळे तिथं उभा टाकणं ही गरजेचं आहे माझ्या हक्काचं आहे म्हणून या ठिकाणी जरी उमेदवार ओपनचे असतील तरी मी एक हाडाचा कार्यकर्ता आहे सगळ्या जाती धर्मासाठी काम करणारा आहे अर्ध्या रात्री रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ताय अपघाताचा विषय असेल दवाखण्याचा विषय असेल पोलीस स्टेशनचा विषय असेल प्रत्येक विषयामध्ये आम्ही कुठेही आमचं अंग बचाव किंवा चमडी बचावचं काम न करता सगळ्यात पुढं होऊन छातीची ढाल होऊन लोकांसाठी काम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता अशी माझी ओळख आहे त्यामुळे माझ्या गावचा विकास जसा आम्ही केला त्याच पद्धतीनं अंधोरी जिल्हा परिषदेचा विकास करून अंधोरी जिल्हा परिषद एक राज्यामध्ये मॉडेल जिल्हा परिषद करण्याचा माझा मानस आहे त्यासाठी सर्वसामान्य जनतेने मला या ठिकाणी संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी आणि हे संधी आजमावण्यासाठी मी जिल्हा आजमावण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडे मागणी करत आहे जिल्हा परिषद गटातील मतदारांनी नेमकं कोणत्या कारणामुळे तुम्हाला निवडून दिलं पाहिजे कारण राजकीय दृष्ट्या जर बघितलं आज तर आजपर्यंत लोकांनी जी आश्वासनं दिली त्याच्या पन्नास ही त्यांनी आश्वासन पूर्ण केलेले वेगळे तुमचे काय संकल्प आहेत माझा संकल्प असेल आता सांगितल्याप्रमाणे माझ्या गावचा विकास मी करून दाखवलाय हे संपूर्ण हे पहिलं उदाहरण मी आपल्या सर्वांच्या समोर तालुक्याच्या समोर आहे की ज्या यंदरवाडीला जायला रस्ता नव्हता ती यंदरवाडी आज मॉडेल व्हिलेज घेऊन ती विकासाची गंगा आज त्या यंदरवाडीमधून वाहते एक ऑर्डर संपत नाही तोपर्यंत दुसरी ओवर ऑर्डर येते एवढा आमच्या गावचा विकास या ठिकाणी झालेला आहे ते पंचक्रोशीतल्या आजूबाजूच्या पाच पंचवीस गावांमध्ये पोहोचलेला आहे पण माझ्यासारखा एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून मला संधी द्यावी एक गरीब घरातल्या सर्वसामान्य युवकाला म्हणून संधी द्यावी एक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्यावी एक प्रशासनाचा अभ्यास असणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्यावी रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता म्हणून मला संधी द्यावी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला संधी द्यावी शेतकऱ्याचं पोरग म्हणून मला संधी द्यावी पोरग नाही म्हणून मला संधी द्यावी राजकीय सर्वसामान्य कुटुंबातल्या चळवळीतल्या युवक म्हणून मला संधी द्यावी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील नामदार पंकजताई मुंडे असतील नामदार सुरेंद्रराजे भोसले असतील नामदार गिरीशजी महाजन असतील चंद्रशेखरजी बावनकुळे असतील आमचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील या सर्वांच्या नेतृत्वाखाली मी या राज्यभरामध्ये पक्षांनी वेळवेळी जबाबदारी यशस्वीपणे पार पाडलेली आहे त्यामुळे माझ्याकडे संपूर्ण गुणवत्ता असताना केवळ माझ्याकडे पैसा नाही किंवा माझ्या कोणी आमदार खासदार किंवा जिल्हा परिषदेचं अध्यक्ष नाही म्हणून माझी उमेदवारी टाळू नका गेल्या वर्षापासून या तर अंधोरी पंचायत समितीला अशोक काका केंद्र उभा टाकले त्यांचा प्रचार करायला मी कॉलेजला असताना इथं पूर्ण वेळ होतो दोन हजार चौदाला डॉक्टर सुनील गायकवाड साहेबांना लोकसभेची उमेदवारी मिळाली डॉक्टर सुनील गायकवाड साहेब साक्षीदार आहेत या ठिकाणी माझ्या हाडाचं पाणी करून त्यांचा प्रचार केला दोन हजार चौदाला गणेश दादा हाकेंना उमेदवारी मिळाली या तालुक्यात त्या उमेदवारीला सुरुवातीला विरोध होता सोबत कोणी येत नव्हतं त्या दिवशी मोळ्यांच्या माधोभाबाला नारळ फोडणारा पहिला कार्यकर्ता धनराज गुट्टे असून दोनशे चोवीस गावामध्ये गणेश दादा हाकेंच्या अगोदर एखादी कॅसेट दाबल्यासारखं बट धनराज म्हणल्यानंतर मी वीस मिनिटाचं भाषण करायचो आणि माझ्या भाषणानंतर गणेश दादा बोलायचे अख्ख्या दोन्ही तालुक्यातले दोनशे चोवीस गावात अर्ध्या रात्री झोपेतून डचकून उठून सुद्धा मी या ठिकाणी गणेशदा भाषण करायचं एवढा प्रचार गणेशदा दोन हजार चौदाला केला सतराला मी आंधोरी जिल्हा परिषद आंधोरी पंचायत समितीचं तिकीट मागितलं ते तिकीट दुसऱ्या कोणाला तरी देण्यात आलं मग त्या ठिकाणी तिकीट मागितल्याच्या नंतर मला तिकीट रद्द झाल्यानंतर मध्ये अशोक काका केंद्र यांच्या प्रचारासाठी नेमलं त्या किनगावच्या प्रत्येक वाडी खेड्यात मला आज ठिकाणी ओळखतात की या माणसानी मी जेव्हा भाषण करून सांगायचो की जिल्हा परिषदला अशोक काका का निवडून आले पाहिजे त्यावेळेस बाया लुगड्यांनी डोळे पुसायचे आणि वय म्हातारी हातारी धोत्राने डोळे पुसायचे एवढं वातावरण निर्मिती असेल संघटन कौशल्य असेल प्रचाराचं नियोजन असेल हे सर्व दोन हजार सतराला मी काकांच्या खिनगावत मतदारसंघात केलं आणि त्यानंतर आमचे नेते आणि तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनायकरावजी पाटील साहेब दोन हजार एकोणीसला ला उमेदवार होते त्याही वेळेस आपण सर्व पहिला आदरणीय विनायकराव पाटील साहेबांचा मी या तालुक्यामध्ये अग्रभागी राहून समोर राहून प्रचार केलाय त्यावेळेस मी नाही बघितलं की कुठले माझे पाहुणे विधानसभेला उभा टाकले सांगलेत का मी पक्षाने दिलेले उमेदवार विनायकराव पाटील साहेब आहेत त्यांना या ठिकाणी त्यांचा प्रचार केला आणि माझ्या गावातून आणि आजूबाजूच्या गावातून त्यांना लीड देण्याचं काम दोन ला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनायकराव पाटलांचा प्रचार केला त्यामुळे मग बाराची पंचायत समिती चौदाची लोकसभा दोन हजार एकोणीस ची सुधाकर श्रंगारे साहेबाची लोकसभा याच्यामध्ये माझ्याकडे कंदार आणि लोहा तालुक्याची जबाबदारी होती आपले लातूर लोकसभेत ते येतं म्हणून त्या तालुक्यामध्ये मी पंधरा दिवस तळ टोकून पूर्ण वेळ होतो याचे साक्षीदार स्वतः श्रंगारे साहेब आहेत विनायकराव पाटील साहेब आहेत त्यामुळे या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी आग्रभागी राहून मी स्वतः माझ्या घरचा उमेदवार आहे का अशा पद्धतीने मी सकाळी सहा पासून रात्री बारा एक पर्यंत प्रचार केलेला आहे स्वतःला वाहून घेतलेला आहे एवढ्या हाडाच्या कार्यकर्त्याला ज्याचा प्रशासनाचा अभ्यास आहे ज्याचा संपर्क आहे सांप्रदायिक संपर्क आहे सांस्कृतिक संपर्क आहे शिक्षण क्षेत्रात संपर्क आहे असं कुठलं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रात माझा अभ्यास नाही किंवा त्या क्षेत्रात माझी पोहोच नाही मग एवढ्या जी ओळख असेल ती जर मी या अंधोरी जिल्हा परिषद गटामध्ये वापरली त्या गटामध्ये मध्ये निधी खेचून आणला तर माझ्यासारखा जिल्हा परिषद सदस्य या राज्यात सुद्धा तुम्हाला भेटणार नाही हा शब्द देतो तुम्ही सगळे दे मला वारंवार राज्यभरामध्ये विविध ठिकाणी मला अटक होताना आंदोलनामध्ये बघता मला पोलीस ताब्यात घेताना बघता पण या हजारो लोकांना आज कुटुंबासहित उभा करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे पण या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी फिरलोय पण शेवटी घार उडे आकाशी तिथे चित्त पिलापाशी या दृष्टीनं माझा गाव एल्दरवाडी आहे ते येतं अंदुरी मतदारसंघामध्ये मतदारसंघ जरी ओपनला सुटला असेल तर इथं जातीचे राजकारण न करता या ठिकाणी विकासाचं राजकारण झालं पाहिजे विकासापासून आज अंधोरी मतदारसंघ दूर आहे या मतदारसंघाला मॉडेल विलेज करण्यासाठी या मतदारसंघात विकासाची गंगा खेचून आणण्यासाठी एक आजपर्यंत मोठमोठ्या घरच्यांना संधी दिली माझ्यासारख्या गरीब घरातल्या एका शेतकऱ्याच्या मुलाला एकदा संधी देऊन बघा त्या संधीचं सोनं करून या मतदारसंघामध्ये एका फोनवर पाहिजे तिथं अवेलेबल नाही झालो आणि मतदारसंघाचा विकास नाही केला तर पुन्हा राजकारणामध्ये राहणार नाही एवढा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी शब्द देतो आणि पुन्हा अंधोरी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या लोकांना विनंती करतो की एकदा सारख्या होत करू संधी द्यावी एवढीच हात जोडून कळकळीची जिल्ह्याच्या नेतृत्वानं आणि भारतीय जनता पार्टीच्या या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या नेत्यांनी अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय गांभीर्यानं माझ्या कार्याचा आणि माझा विचार करून मला अंधोरी जिल्हा परिषदची उमेदवारी द्यावी अशी मी हात जोडून कळकळीची विनंती करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र